प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 5 मेच्या महा एपिसोड भाग 2 मध्ये आपण पाहणार आहोत. इकडे आता मिहिका मुक्ताला सांगत असते, तू सागरच्या प्रेमात पडलेली आहेस. यावरती मुक्ता सांगते, नाही नाही, मी फक्त माझं कर्तव्य करते, मला आईने दिलेली शिकवणूक आहे ना तीच पूर्ण करते. यावरती मिहिका म्हणते, तू गप ग, मी प्रेमात खरंच PhD केलेली आहे आणि तू काही कर्तव्य वगैरे करत नाहीस, याला न प्रेम म्हणतात प्रेम. असं म्हणत मिहिका आता मुक्ताची छेड काढत असते. मुक्ता थोडीशी लाजते आणि चल ग तुझं आपलं काहीतरीच असं म्हणत तिकडून उठून जाण्याचा प्रयत्न करत असते. आणि तोपर्यंत इकडे आता सागरला सुद्धा मिहीर तेच सांगण्याचा प्रयत्न करत असतो, दादूस आता बास झालं, तुझ्या मनातील प्रेम तू व्यक्त करून टाक आणि मुक्ता वहिनीला प्रपोज करून टाक. सागर म्हणतो तुझं आपलं काहीतरीच. आणि सागर खरं तर प्रेमातच पडलेला असतो. दोघांनाही प्रेमाची जाणीव होते आणि दोघं जण एकमेकांच्या प्रेमामध्ये पूर्णपणे वेडे झालेले असतात आणि आता फक्त एकमेकांचाच विचार करत ते दोघं जण जात असतानाच नेमकी तिकडे माधवी येते. माधवी येते आणि ती मुक्ताला पाहते. मुक्ता लिफ्टचं बटन ऑन करत असते, तोपर्यंत माधवी तिकडून येते आणि मुक्ता, अगं ते ऋषिकेशचा फोन आला होता, आपल्याला ते आंबे असं म्हणत माधवी काही बोलते, पण इतक्या मोठ्याने माधवी बोलते किंवा इतकी मोठी माधवी बाजूला उभी आहे तर मुक्ताचं लक्षच नाही. मुक्ता लिफ्टच्या आत जाते, माधवीकडे बघत सुद्धा नाही आणि माधवी बोलतच राहते आणि विचार करते हे काय, म्हणजे हिला झालंय तरी काय, मी इकडे उभी आहे, मी हिच्याशी काहीतरी बोलते तर ही माझ्याकडे बघत पण नाहीये, ही धुंदीतच आहे. आता मुक्ता सागरच्या विचारात, सागरच्या प्रेमात हवेत तरंगत तरंगत वरती चाललेली असते आणि इकडे तोच प्रकार सागर सोबत घडतो. मग आता माधवी समोर येते आणि विचार करते, मुक्ताने ऐकलं नाही तर नाही, जर आपण सागरला तरी बोलूया. म्हणून ती म्हणते, सागरराव बघितलं का, अहो मुक्ताला मी काही सांगायला गेले होते ते आंब्यांच्या विषयी, पण सागरचं पण लक्ष नसतं, तो सुद्धा माधवीला पास करून तिकडून निघून जातो. माधवी विचार करते, आज या दोघांना झालंय तरी काय, म्हणजे मी काहीतरी यांच्याशी बोलते आहे पण या दोघांचंही लक्षच नाहीये, काय झालंय नक्की. माधवीला धक्काच बसतो आणि हे दोघं जण असे वेड्यासारखे का करतायत तिला काही कळतच नाही. एकाच वेळेला दोघांना झालंय तरी काय. आता जे माधवीला कळतं तेच बापूंना कळतं, कारण बापू घरामध्ये असताना मुक्ता घरात येते आणि बापू तिला काहीतरी विचारत असतात, पण मुक्ताचं लक्षच नसतं. मुक्ता भाजी कापत असते, हसत असते, वेड्यासारखी इकडे तिकडे पाहत असते. त्याच वेळेला बापू विचार करतात का, तोपर्यंत सागर सुद्धा घरी येतो आणि बापू म्हणतात, अरे सागऱ्या मला तुला ते असं म्हणत बापू सागरला पण काही सांगत असतात, पण त्याचं पण लक्ष नसतं. दोघं जण एकमेकांकडे पाहत असतात, एकमेकांकडे पाहून हसत असतात. सागर मुक्ताच्या जवळ येतो, ती भाजी साफ करत असताना बाजूला बसतो आणि दोघं एकमेकांकडे प्रेमाने पाहत असतात. बापू विचार करतात, आज या दोघांना झाले तरी काय, दोघं पण अशी भैसाटल्यासारखी का वागतायत. सागर त्या सिलेंडरच्या टाकीवरती बसलेला असतो आणि मुक्तासोबत बघत असतो.
दोघ जण एकमेकांकडे पाहत असतात. मग मुक्ता भाजी चिरते आणि सागर बेडरूम मध्ये जातो. पण त्यांचंही मनस्थिती काही संपलेली नसते. दोघंही एकमेकांच्या प्रेमामध्ये वेडी होऊन एकमेकांचाच विचार करत असतात. सागर आता रूम मध्ये येतो आणि मुक्ता किचन मध्ये असते आणि बॅकग्राऊंडला प्रेमाच्या गोष्टीचं गाणं वाजत असतं. सागर आता बेडरूम मध्ये आल्यावरती बंद टीव्हीकडे एकटक पाहत असतो आणि बंद टीव्हीकडे पाहताना त्याला त्या बंद टीव्हीमध्ये मुक्ता दिसायला लागते आणि ती पण छान गुलाबी साडी नेसून आता मुक्ता त्याच्या समोर आलेली असते. सागर एकटक काहीतरी अद्भुत पाहावं असं त्या टीव्हीकडे पाहत असतो. इकडे मुक्ताची पण अवस्था तीच असते. मुक्ता किचनमध्ये फोडणीसाठी भांड ठेवते आणि फोडणीसाठी तेल टाकते, गॅस लावते आणि समोर तिला सागर आलेला दिसतो. सागर तिला फोडणीचं सामान देत असतो. मुक्ता त्याच्याकडे बघता बघता फोडणी करत असते आणि सागर तिला वारा घालत असतो. दोघ जण एकमेकांकडे पाहत असतात. इकडे मुक्ताने फोडणी दिलेली असते, फोडणीचा गॅस तसाच आणि ती नसलेल्या सागरकडे पाहत असते. आणि याचाच परिणाम असा होतो की सगळ्या घरभर फोडणीचा धूर काळा काळा होतो. घरामध्ये अख्ख्या धूर. इंद्रा आणि बापू येतात. बापू म्हणतात, काय चाललंय हे? इंद्रा म्हणते, बघा तुमच्या सुनबाईने काय केलंय बघा. बापू म्हणतात, अगं हे सकाळपासून चाललंय. सागऱ्या आणि सुनबाईचं बिलकुल लक्ष नाही. मी त्यांना बोललो पण पण त्या दोघांचंही लक्ष नाही. काय माहिती कुठं तंद्रीत आहेत ते. मग इंद्रा चिडते आणि अगं ये आपलं घर जाळून टाकशील ना, काय तुला समजतंय काय? पहिलं बंद कर हे सगळं. काय हो काय चाललंय हे सगळं? आणि ती मुक्ताला आरडाओरडा करत असते. मुक्ताचं लक्षच नसतं. मुक्ताने मिरच्या फोडणीत टाकलेल्या असतात, सगळीकडे धूर पसरलेला असतो. तोपर्यंत तिकडे आता सगळेच जण सागर कुठे आहे, सागर कुठे आहे म्हणून सागरला पाहायला येतात. तर सागर बेडरूम मध्ये असतो आणि सागरने हातामधल्या उशीने सगळं त्याच्यामधलं कापूस बाहेर काढलेला असतो आणि सगळा कापूस अस्ताव्यस्त इकडे तिकडे पडलेला असतो आणि बंद टीव्हीकडे पाहत आता सागर एकटक हसत बसलेला असतो. बापू म्हणतात, सागऱ्या काय चाललंय हे, बंद टीव्हीकडे काय पाहतोयस? आणि सागरने हे सगळं केलेलं बघून इंद्रा म्हणते, नवरा बायको दोघं भैसटलेत, म्हणजे ह्या सागऱ्या इकडं आणि त्या बायकोने तिकडं सगळा काळोख करून ठेवलाय, अख्खं घर जाळायला निघाले, बघ चल तुझ्या बायकोने काय केलंय ते. असं म्हणत इकडे आता बापू, इंद्रा, स्वाती हे सगळेजण काय प्रकार चाललाय म्हणून इकडे तिकडे धावत असताना तिकडे मिहीर आणि मिहिका येतात. मिहीर म्हणतो, काय झालं हे मम्मी? यावरती इंद्रा म्हणते, बघ तुझ्या वहिनीसनी घर जाळायचं फक्त बाकी ठेवलंय. असं म्हणत इंद्रा खूप चिडलेली असते आणि म्हणते, तुझ्या दादूसनी आतमध्ये बेडरूमची घाण केले, आता तुम्ही दोघांनी मिळून एक काम करायचं आहे. मिहीर, तू दादूसनी केलेलं बेडरूम मधलं आटप जा आणि ये मिहिका, तुझ्या ताईने इथं काही पसारा जो केलाय ना तो सगळा उरक जा, हे सगळं नीट झालं पाहिजे, नंतर तुमच्या दोघांची गाठ आहे माझी. असं म्हणत इंद्रा मिहीर आणि मिहिकावरती चिडते आणि त्यांनाच कामाला लावते. सागर आणि मुक्ता मात्र अजूनही या ट्रॉमामधून बाहेर पडले नसतात. दोघं एकमेकांकडेच पाहत असतात, काय घडलंय काय नाही त्यांना काही आजूबाजूचं भानच नसतं. यावरती मिहीर मिहिका एकमेकांकडे पाहतात आणि सागर मुक्ताला टोमणा मारण्याचा प्रयत्न करतात. मिहीर म्हणतो, बघितलंस का मिहिका, म्हणजे हे सगळं कधी घडतं ते? हे असं सगळं कधी घडतं? जेव्हा माणूस प्रेमात पडलेला असतो ना, तेव्हा हे सगळं घडतं. आजूबाजूच्या परिस्थितीचं काहीच भान राहत नाही आणि माणूस आपल्या प्रेमामध्ये वेड झालेलं असतं. असं म्हणत इकडे आता मिहीर आणि मिहिका सागर आणि मुक्ताची मुद्दाम टेर खेचत असतात. त्यावरती मिहिका म्हणते, बरोबर आहे, मिहीर म्हणतोय ते बरोबर आहे, दोघं जण प्रेमात पडलेत ना म्हणून हे सगळं होतंय. आता मात्र इकडे मिहीरला गप्प करण्यासाठी सागर त्याचा कान पकडतो आणि गप्प बस, काय चाललंय तुझं? यावरती मिहीर म्हणतो, ए सागऱ्या, तुला सांगितलं ना हे सगळं उरक म्हणून. असं म्हणत इंद्राची ऍक्टिंग करायला लागतो. सागर म्हणतो, काय करतोयस तू? मिहीर म्हणतो, सांगितलं ना सगळं, हे सगळं तसंच चाललेलं आहे. त्यावरती सागर म्हणतो, बघितलंस काय बोलतोय हा? असं म्हणत तो आता इकडे पाणी प्यायला येतो. मुक्ता त्याला पाणी द्यायला येते आणि म्हणते, हो हे दोघं जण काहीतरी बोलतायत, असं काही नसतं हा, असं काही नाहीये, लक्ष नव्हतं म्हणून हे सगळं घडलं. असं म्हणत इकडे आता दोघं जण एकमेकांच्या जवळ येतात. मिहीर मिहिका हे पाहत असतात. दोघांचं प्रेम असलं तरी दोघं जण डिनाय करतायत. हे दोघं जण पाहतात. मुक्ता सागरला पाणी देते आणि म्हणते, हो हो तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, असं काहीही नाहीये. असं म्हणत मुक्ता आता सागरला पाणी देत असते. दोघं इतके गडबडीत असतात की एकमेकांच्या जवळ असतात आणि पाणी पिऊन झाल्यावरती ग्लास ठेवण्यासाठी ज्या वेळेला सागर इकडे तिकडे पाहतो, दोघं एकमेकांना टक्कर देत असतात आणि हे सगळं मिहीर मिहिका पाहत असतात आणि त्यांचं प्रेम दोघं जण एन्जॉय करत असतात. त्यानंतर सागर आपल्या रूममध्ये निघून जातो. सागर रूममध्ये निघून गेल्यावरती इकडे आता मिहिका म्हणते, या दोघांचं काहीही होणार नाही. मिहीर म्हणतो, पण आपल्या दोघांचं? यावरती मिहिका म्हणते, आपल्या दोघांचं बरंच काही होऊ शकतं. असं म्हणत मिहिका आणि मिहीर हे दोघं जण एकमेकांसोबत रोमॅन्स करत असतात. तोपर्यंत इकडे आता सावनी सांगत असते, हल्ली आदित्यचं वागणं खूप बदललंय, म्हणजे इतकं सगळं होऊन सुद्धा तो त्या सागरचीच बाजू घेतोय. आतापर्यंत त्याला मी बरोबर कन्व्हिन्स केलं होतं की सागरने आपल्याला सोडलंय, सागरने आपल्याला या सगळ्यामध्ये डिच्चू दिलाय आणि त्याने मला त्याच्या आयुष्यातून बाहेर काढलंय, पण तरी सुद्धा तो ऐकायला तयारच नाहीये. त्याला सागर पप्पा सागर पप्पा एवढंच माहिती आहे. मला खरंच कळत नाहीये, असंच चालू राहिलं ना तर एक दिवस तो मला सोडून निघून जाईल. यावरती इकडे आता हर्ष म्हणतो, ही जादू आहे सगळी मुक्ताची, म्हणजे मुक्ता हे सगळं करू शकते, मला तिचा चांगलाच अनुभव आलेला आहे. म्हणजे बघ ना, आतापर्यंत तुझ्याकडे काही नाही राहिलेलं आहे, सगळं एक एक करून त्या सागरकडे गेलेलं आहे. राहिला आता तो फक्त आदित्य, पण तो आदित्य सुद्धा तुझ्याकडून कधी ती मुक्ता हिरावून घेईल ना. मुक्ता इतकी हुशार आहे ना, कोणतंही शस्त्र अस्त्र कपटीपणा न करता तुझ्या प्रत्येक गोष्ट तुझ्याकडून काढून घेण्याची ताकद मुक्ता ठेवते. यावरती सावनी म्हणते, आज बरंच मुक्ताचं कौतुक चाललंय तुझं.
यावरती हर्ष म्हणतो, कौतुक नाही, तू योग्य वेळेत सावरली नाहीस ना, एक एक करत तुझ्या एक एक गोष्टी मुक्ता कधी काढून घेईल ना आणि तुला कंगाल करून कधी बसवेल ना तुला समजणार पण नाही. त्यावरती सावनी म्हणते, नाही, माझ्याकडे माझी शेवटची ट्रिक आहे, माझी शेवटची ट्रिक मी आजमावणार आहे आणि त्यासाठी मला काहीही करायला लागलं ना तरी सुद्धा मी करणार. यावरती हर्ष म्हणतो, आता काय अजून ट्रिक तुझी बाकी आहे? त्यावरती सावनी म्हणते, तू बघशीलच, माझ्याकडे अशी काही ट्रिक आहे ना की त्या ट्रिकमुळे मी माझ्या आदित्यला पण मिळवेन आणि सागर मुक्ताला पण वेगळं करेन, तू बघशीलच हर्ष. असं म्हणत सावनीच्या डोक्यामध्ये नेहमीप्रमाणे काहीतरी घाणेरडा प्लॅन चालू असतो. तोपर्यंत इकडे मिहिकाने मिहीरसाठी चिठ्ठी लिहिली असते की आज रात्री सगळे जेवून झोपल्यावरती तू मला खाली भेटायला ये. आणि ती चिठ्ठी घेऊन ती आता कोळ्यांच्या घरी येते. इकडे कोळींच्या घरी मिहीर बसलेला असतो सागरसोबत, तो त्याचं काहीतरी काम करत असतो आणि मुक्ता किचनमध्ये काम करत असते. दोघं जण आता मात्र पॅकेज फूडबद्दल बोलत असतात. म्हणजे सागर फिशरीजचं सुद्धा पॅकेज फूड करावं की नाही करावं, फॉरेन कंट्रीमध्ये पॅकेज फूड खूप चालतात असं आता सागर इकडे सांगत असतो मिहीरला. मिहीर म्हणतो, हे बघ, फॉरेन कंट्रीमध्ये हे चालत असेल पण आपल्याकडे नाही चालणार, आपल्याकडच्या लोकांना गरम गरम अन्न. या गप्पा चालू असताना मिहिका तिकडे येते आणि विचार करते, आत्ताच ही चिठ्ठी मला मिहीरला द्यायला पाहिजे. मुक्ता इकडे किचनमध्ये काम करत असते. तोपर्यंत मिहिका मुक्ताकडे येते आणि तिच्यासोबत गप्पा टप्पा मारायला लागते आणि ती विचार करत असते, कधी ह्या मिहीरला चिठ्ठी देऊ, कधी हा फ्री होईल. आणि ती आता मुक्तासोबत गप्पा मारता मारता मिहीरला ॲक्शन करत असते की मी तुझ्यासाठी चिठ्ठी आणलेली आहे, तुझं काय चाललंय, मला तुला ही चिठ्ठी द्यायची आहे. मग मिहीरला ती ॲक्शन समजते. मिहीर तिकडून उठतो आणि मिहिकाकडे येतो. मिहिका गुपचूप त्याला चिठ्ठी देते. मिहीर ती चिठ्ठी वाचतो, आज सगळेजण रात्री जेवून झोपल्यावरती मला भेटायला खाली ये, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. मिहीर विचार करतो, हिला काय बोलायचं असेल, पण तिकडे सागर आणि मुक्ता असल्यामुळे मिहीर काही बोलत नाही. पटकन ती चिठ्ठी आपल्याकडे ठेवतो आणि ती चिठ्ठी घेऊन पुन्हा डायनिंग टेबलवरती बिझनेसबद्दल बोलण्यासाठी सागरच्या इकडे येतो आणि तोपर्यंत मुक्ता आणि मिहिका बोलत असतात. मग आता सागर आणि मिहीर या दोघांचं बोलणं कंप्लीट होतं आणि त्याच वेळेला मिहीर निघून जातो. पण निघून जात असताना त्याच्या हातातून ती चिठ्ठी खाली पडते आणि चिठ्ठी तिथेच कोळ्यांच्या घरी राहते. आणि सागर त्याचं सगळे आवरावर करत असतो, सगळे कागदपत्र ऑफिसला निघण्यासाठी एकत्र करत असताना तो ती चिठ्ठी उचलतो. ती चिठ्ठी उचलतो आणि ती चिठ्ठी वाचतो. त्याच्यामध्ये लिहिलेलं सगळं वाचतो की आज रात्री सगळेजण झोपल्यावरती मला येऊन खाली भेट, मला महत्त्वाचं बोलायचं आहे. आता मात्र इकडे हे सगळं मुक्ताने लिहिलंय असं सागरला वाटतं. सागर मुक्ताकडे एकटक पाहत बसतो आणि मुक्ता त्याच्याकडे पाहते आणि ह्याच्या हातात कसली चिठ्ठी आहे, कुणासाठी चिठ्ठी लिहिलेली असा विचार करते. मुक्ताला वाटतं ही चिठ्ठी सागरने लिहिले, सागरला वाटतं ही चिठ्ठी मुक्ताने लिहिले.
मग सागरला एक महत्त्वाचा कॉल येतो म्हणून तो कॉल घेण्यासाठी बाहेर जातो. ती चिठ्ठी तिथेच ठेवतो आणि हवेमुळे सगळं खाली पडतं. मग मुक्ता येते आणि हे माझ्याकडे ही चिठ्ठी घेऊन पाहत होते, म्हणजे माझ्यासाठी ही चिठ्ठी लिहिली असेल का, म्हणून मुक्ता ती चिठ्ठी पाहते की रात्री या जेवण झाल्यावरती खाली येऊन भेट. मुक्ता विचार करते, काय बोलायचं असेल नक्की यांना, यांना माझ्याशी असं काय बोलायचं आहे की ज्या इकडे ते बोलू शकत नाहीयेत, काय रात्री येऊन ह्यांना बोलायचं आहे. आता हा मुक्ताला विचार पडतो. तोपर्यंत सागर तिकडे येतो. मुक्ताच्या हातात ती पुन्हा चिठ्ठी पाहतो आणि विचार करतो, यांना रात्री माझ्याशी असं काय बोलायचं आहे की ज्या घरात ते बोलू शकत नाहीत. घरात कदाचित स्वातीताई आणि मम्मी या दोघींच्यामुळे त्यांना काहीतरी प्रॉब्लेम होत असेल, ते बोलायचं असेल का की अजून काही वेगळं, यांना काही प्रेमाच्या गोष्टी करायच्या असतील का, असं म्हणत सागर स्वतःशीच खुश होतो. इकडे मुक्ता पण स्वतःशीच खुश होते आणि दोघंजणं एका मिहिकाच्या चिठ्ठीमुळे आता रात्री भेटण्यासाठी एकमेकाला जाणार असतात. इकडे मिहीर मिहिका रात्री भेटून आपल्या लग्नाबद्दल ठरवणार असतात, पण तिकडे लग्न झालेले सागर आणि मुक्ता या एका चिठ्ठीमुळे एकमेकांच्या अगदी जवळ आलेले असतात आणि एकमेकांसोबत टाइम स्पेंड करण्यासाठी इच्छुक असतात. तोपर्यंत इकडे आता मिहीर आणि मिहिका यांचा साखरपुडा करण्याचं ठरतं. मिहीर आणि मिहिका यांचा साखरपुडा होणार असतो आणि घरच्या घरी साखरपुडा करूया म्हणून आता गोखल्यांच्या घरी कोळी फॅमिली आलेली असते आणि आता मिहीर आणि मिहिकाचा साखरपुडा संपन्न होत असतो. मिहीर आणि मिहिकाचा साखरपुडा होत असताना तोपर्यंत तिकडे सावनीची एंट्री होते. सावनीची एंट्री होते आणि सावनी म्हणते, वा वा, माझ्याशिवाय हा साखरपुडा. यावरती माधवी म्हणते, तुमचा इथे काहीही संबंध नाहीये, तुम्ही इथे आलात तरी कशाला, असं म्हणत माधवीला अजिबात काहीही भूतकाळ माहीत नसतो. त्यावेळेला सावनी म्हणते, असं कसं, माझ्याशिवाय हा साखरपुडा होऊच शकत नाही. त्यावरती माधवी म्हणते, तुमचा संबंध काय इथे, तुमचा आमच्याशी काहीही संबंध नाहीये, तुम्ही ताबडतोब निघा बरं इथून. यावरती सावनी म्हणते, ज्या वेळेला माझा संबंध काय आहे ना या साखरपुड्यासोबत हे तुम्हाला समजेल ना तेव्हा तुम्हालाच धक्का बसेल. खरं सांगू का तर मिहीर हा माझा भाऊ आहे. आत्तापर्यंत आपल्याला सुद्धा मालिकेमध्ये हे माहितीच नसतं. मिहीर हा फक्त इंद्राला मावशी म्हणतोय, त्यामुळे तो सागरच्या मावशीचा मुलगा असू शकतो असं वाटत असताना आता खूप मोठा बॉम्ब फुटलेला असतो. सावनीने सांगितलेलं असतं की मिहीर माझा भाऊ आहे. मिहीर हा सावनीचा सख्खा भाऊ असतो आणि तरीसुद्धा तो सावनीची साथ न देता कोळ्यांच्या घरी राहत असतो. आता गोखले परिवारासाठी हा खूप मोठा धक्का असतो. तसाच हा धक्का मिहिकासाठी सुद्धा असतो. मिहीरने आपली आयडेंटिटी लपवल्यामुळे आता मिहीर आणि मिहिकाचा साखरपुडा मोडणार का आणि मालिकेमध्ये एक वेगळा टर्न ट्विस्ट येणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.